एसआरए सर्वेक्षणावरून महायुतिमधील वाद चव्हाट्यावर, गणेश नाईकांविरोधात विजय चौगुलेंचे आमरण उपोषण. झोपडपट्टीवासियांच्या न्याय हक्कासाठी शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांच्यातर्फे भाजप आमदार गणेश नाईक यांच्या विरोधात आमरण उपोषण करण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांनी दिघा झोपडपट्टीच्या एस आर ए सर्वेक्षणाला मंजुरी दिली होती. मात्र आमदार गणेश नाईक यांनी स्वार्थापोटी राजकीय दबाव वापरून सर्वेक्षण बंद पाडून हजारो झोपडपट्टीवासियांच्या स्वप्नांवर पाणी फेरल्याचा आरोप विजय चौगुले यांनी केलाय. झोपडपट्टीचे बायोमेट्रिक सर्वेक्षण पुन्हा सुरू झाल्याशिवाय आमरण उपोषण सोडणार नसल्याची प्रतिक्रिया विजय चौगुले यांनी व्यक्त केली आहे. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.